तर मित्रांनो, आज एकदा पाचला बॉल कसा घ्यायचा, पुश कसं घ्यायचा बॉलला पाहू शकता. तर मित्रांनो, पहा तुम्ही फक्त असं असं बरं का मित्रांनो. नाहीतर माझ्या शॉट खेळून दाखवतो तुम्हाला. आता समजा इथं बॉल आहे, कसं तो का इथं बॉल आहे तुमच्या समोर, तर तुम्ही थांबला इथं. तर मित्रांनो, काय पण नाही करायचं तुम्हाला इथं. आता समजा इकडून म्हणजे बॉल फिरणार आहे तुम्हाला कळालं, तर फक्त काय करायचं नाही, असं थांबतो ना तुम्ही, असं थांबायचं, असं वांबवायचं, कसं असं, म्हणजे इकडं छक्का चौका. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून बॉल सांगतो, जमा तुम्ही. तर मित्रांनो, आता तुम्ही थांबला इथून, इथं थांबला, इथं टिप्पा पडणार बॉलला, असं जायचं ना, असं उचलायचं कसं. आता तुम्ही बघा, फक्त असं जायचं आणि असं उचलायचं असं बरं का मित्रांनो. त्यातला बॉल असा मग तुम्ही इथं थांबला की फक्त असं बॅट राहते ना स्ट्रेट ठेवायची फक्त टाईट, आणि ही जी राहते ना नीट बॅटच्या खाली घ्यायची, कसं असं असं. तर हेलिकॉप्टर शॉट कसा घ्यायचा तेवढं तुम्हाला सांगतो. आता तुम्ही थांबला इथं, काय नाही, फक्त टाचावरी करायचे असं असं घ्यायचं काय असं. तर मित्रांनो, ही शॉट तुम्ही खेळा जरूर, असं असं बॅट कुठलं द्या असं.
तर मित्रांनो, जी मी शॉटा खेळल्या आहे, पण तुम्ही पण ती नक्कीच खेळून बघा आणि Omkar bloggingला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. Bye bye.